हा.
आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी आज सोलापूर शहरात येतात. आपण बघताय, आमची तयारी अंतिम टप्प्यात आहे. जवळजवळ 50 ते 60 हजार लोक या ठिकाणी बसेल अशी आमची व्यवस्था झालेली आहे. निश्चित आमदार प्रणिती शिंदे यांना सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील सर्व आमचे घटक पक्ष, जे आमची आघाडी महाआघाडी आहे, बंधन आहे, शिवसेना आमच्याबरोबर आहे, राष्ट्रवादी आमच्याबरोबर आहे, MIM आमच्याबरोबर आहे, त्याचबरोबर समाजवादी पार्टी आहे, त्यानंतर आप आदमी पार्टी आहे, त्यानंतर आडम मास्तर कम्युनिस्ट आमच्याबरोबर आहे. सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीविरुद्ध सर्व पार्ट्या हे काँग्रेसबरोबर राहिल्यामुळं आजची सभा राहुलजी गांधी फार मोठी होणार आहे आणि आमदार प्रणिती शिंदे एक विजय संकल्प मेळावा आमचा असं मला या ठिकाणी वाटायला आहे. आणि निश्चित आज आमचे नेते राहुलजी गांधी 7000 किलोमीटर चालले, त्यांची क्रेज जबरदस्त आहे. त्यामुळं सोलापूर शहरात देखील आज त्यांना बघायला, पाहायला आणि ऐकायला लोक जनता येतील आणि हा मेळावा प्रचंड प्रमाणात मोठा होईल.
सलामी आहे.
नंतर सेवा.
सेवादलची सलामी होईल.
सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ देशाचे नेते तथा आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय राहुलजी गांधी यांची जाहीर सभा आज या ठिकाणी सोलापूर या ठिकाणी आयोजित केली आहे. महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्सची आज ही सर्वात मोठी सभा आहे. मला वाटतं की पश्चिम महाराष्ट्रातील पहिली सभा ही सोलापूरमध्ये संपन्न होते आणि निश्चितपणे आमचे अध्यक्ष चेतनजी नरोटे म्हणल्याप्रमाणे ही खरं तर विजयी सभा म्हणायला हरकत नाही. अतिशय जोशपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी सोलापूर लोकसभेमध्ये जोशपूर्ण वातावरण या ठिकाणी राहुलजींच्या सभेमुळे निर्माण झालं आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी याला उत्सुक आहे आणि राहुलजींचं आगमन हे 2 वाजता सोलापूर शहरामध्ये होणार आहे आणि शिवाजी चौक मार्गे या ठिकाणी ते सभास्थळी या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि अतिशय चांगली अशी व्यवस्था या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांची झाली.